भिवंडीतील जलजीवन योजनेतील भ्रष्टाचाराचा हिशोब मागण्यासाठी श्रमजीवी संघटनेचं ठिय्या आंदोलन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील हर घर जल हर घर नल या योजनेअंतर्गत जलजीवन मिशन योजना राबवली जात असून यासाठी कोट्यावधी रुपये खर्च केले जात आहेत. भिवंडी तालुक्यात एकशे सत्त्याण्णव गावांमध्ये पाणीपुरवठा योजना राबवली जात असून त्यासाठी सुमारे दोनशे अडतीस कोटी रुपये खर्च केले जात आहेत. परंतु यापैकी असंख्य कामे अर्धवट असून सुरू असलेल्या कामांचा दर्जा निकृष्ट असल्यानं या कामात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत श्रमजीवी संघटनेच्या वतीने पंचायत समिती कार्यालयावर हिशोब आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनात शेकडो महिला हांडे घेऊन सहभागी झाल्या असून हिशोब घेतल्याशिवाय या ठिकाणाहून उठणार नसून प्रजासत्ताक दिन याच ठिकाणी साजरा करणार असा निर्धार तालुका अध्यक्ष सागर देसक यांनी व्यक्त केलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
आमच्या संघटनेचे संस्थापक आदरणीय विवेकभाऊ, संस्थापिका विद्युलताताई आणि अध्यक्ष रामभाऊ वारणा यांच्या आदेशाने आज आम्ही महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे संघटनेचं काम आहे, रायगड, ठाणे, पालघर, नाशिक या जिल्ह्यांमध्ये प्रत्येक पंचायत समितीवर महिला ज्या आदिवासी गावपाड्यांमधून आहेत, सर्व ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या वतीने आम्ही आज हिशोब आंदोलन आयोजित केलेलं आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची जी काही संकल्पना होती की प्रत्येक घरात स्वच्छ आणि मुबलक पाणी प्रत्येक व्यक्तीला मिळाले पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला दररोज पंचावन्न लिटर पाणी हे मिळालं पाहिजे आणि त्याच अनुषंगाने आपल्या भिवंडी तालुक्यामध्ये जवळपास एकशे सत्त्याण्णव गावपाड्यामध्ये ज्या प ज्यामध्ये पाचशे एकोणपन्नास गावपाडे समाविष्ट होतात, अंदाजे दोनशे अडतीस कोटी हा इतका निधी हा शासनाचा या आपल्या भिवंडी तालुक्याला आलेला आहे. परंतु आजसुद्धा जर बघितलं तर आजसुद्धा आमच्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा हा खाली उतरलेला नाही. आजसुद्धा एक ते दीड किलोमीटर अंतरावर महिलांना पाणी पिण्यासाठी जा आणावं जा आणायला जावं लागते आणि अस अस्वच्छ पाणी, खड्ड्याचं डबक्याचं पाणी त्यांना प्यावं लागते. त्यामुळे या योजनेमध्ये करोडोचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि याचा हिशोब घेण्यासाठी आज सर्व या गावपाड्यातून आमच्या माता भगिनी या ठिकाणी आंदोलनासाठी आलेले आहेत.
हे आंदोलन कधीपासून सुरू राहणार?
या आंदोलनाचे साधारण उद्या सव्वीस जानेवारी आहे आणि सव्वीस जानेवारीला आपल्या प्रजेची सत्ता आलेली आहे. त्यावेळी दिवशी जर बघितलं तर आजूबाजूला जे अधिकारी असतात हे सुट्टीचा दिवस म्हणून साजरा करतात, परंतु त्या दिवशी आम्ही या अधिकाऱ्यांच्या सोबत त्यांना त्यांच्या या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात सामील होणार आहोत. आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सो साहेब त्यांच्यासोबत जोपर्यंत आमची चर्चा या पाण्याच्या योजनेवर होत नाही, मग नरेंद्र मोदीजींनी जो काही जी आर आपल्या महाराष्ट्र सरकारचा आहे, एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत पाणी आलं पाहिजे होतं प्रत्येकाच्या घरात, परंतु ते पाणी आलेलं नाही. त्यामुळे तातडीने जी काही उपाययोजना या लोकांसाठी, पाड्यांसाठी केली पाहिजे ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालू राहणार आहे.